नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, नरक चतुर्दशी हा दिवस आपण साजरा करत असतो दिवाळीच्या दिवसामध्ये. या 5 दिवसामध्ये नरक चतुर्दशी हा दिवस का साजरा करावा आणि अभ्यंग स्नानाला काय महत्त्व आहे, तर या दिवशी 14 दिवे का लावावेत, उटणे लावण्याला काय महत्त्व आहे, हे जे आपण अभ्यंग स्नान करत असतो त्यामध्ये आपल्याला जे पाणी असतं त्यामध्ये काय काय वस्तू टाकायच्या, हे या पद्धतीची मी तुम्हाला कथाभागसुद्धा सांगणार आहे की श्रीकृष्ण आणि सत्यभामाने या नरकासुराचा वध कसा केला होता आणि यमदेवतेचे पूजन कसे करायचे. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर सर्वप्रथम धनत्रयोदशीच्या दुसऱ्या दिवशी नरक चतुर्दशी असते. या दिवशी अभ्यंग स्नान करतात, घरात सगळीकडे दीप पंत्या लावतात, पण घर प्रकाशाने उजळून निघते. या दिवशी जो उशिरा उठेल तो नरकात जातो अशी समजूत आहे. तर बघा, हा उत्सव साजरा करणारी एक पुराणात कथा आहे, ती मी अशी तुम्हाला सांगत आहे की बघा, प्रागज्योतिषपूर नावाचे एक राज्य होते. तेथे नरकासूर नावाचा राक्षस राज्य करीत होता. तो अत्यंत क्रूर होता. अनेक राजांना त्याने तुरुंगात डांबले होते. एवढेच नाही तर 16,000 राजकन्यांना, स्त्रियांनाही त्याने तुरुंगात टाकले होते. भगवान श्रीकृष्णांना हे समजल्यावर ते अत्यंत संतापले. त्यांनी नरकासुराचा नाश करण्याचे ठरवले. नरकासुराशी युद्ध करण्याची भगवान श्रीकृष्ण तयारी करू लागले. ही बातमी त्यांनी पत्नी सत्यभामास समजली. ती कृष्णापुढे आली व म्हणाली, त्या दुष्टाने स्त्रियांना त्रास दिला आहे ना, मग मी त्याच्याशी युद्ध करून त्याला मारीन, तुम्ही मला मदत करा. रथात बसून सत्यभामा नरकासुराचा नाश करायला निघाली. मदतीला श्रीकृष्ण होतेच. त्यांच्याशी युद्ध करून अश्विन वद्य चतुर्दशीला तिने नरकासुराचा वध केला. बंदीशाळेतील स्त्रिया मुक्त झाल्या. त्या प्रित्यर्थ सगळीकडे आनंद उत्सव, दीपोत्सव साजरा केला गेला. आणि नरक चतुर्दशीला आपण उटणे लावून अंघोळ करतो. उटण्याचे काय महत्त्व आहे? माणूस हा कोणत्या ना कोणत्या प्रकारचे आपल्या जीवनात नरकवास भोगत असतो. कोणाच्या घरात आजाराचा नरक तर कोणाच्या घरात कटकटीचा नरक, आर्थिक नरक, या प्रकारचे अनेक नरक माणूस भोगत असतो. या दिवशी जर आपण उटणे लावून स्नान केले तर आपल्या शरीरावर चढलेला नरकाचा गंज निघून जातो. आपले मन, आत्मा, शरीर हे पवित्र होते आणि जिथे पवित्रता असते तेथे परमेश्वर असतो. उठणे या शब्दाचा अर्थ म्हणजे उठणे, म्हणजेच उठा, जागे व्हा. आपले मन, आत्मा, शरीर एवढे पवित्र करा की प्रत्यक्ष परमेश्वराने त्यास वास केला पाहिजे. श्रीकृष्णाने नरक चतुर्दशीला 16,000 स्त्रियांची बंदिवासातून मुक्तता केली व राजधानीत घेऊन आले. राजधानीत त्या स्त्रिया परत आल्या तेव्हा सर्व लोक त्या स्त्रियांकडे कुदृष्टीने बघू लागले. स्त्रियांच्या मनात आले, आमची काय चूक आहे की आमची अशी स्थिती व्हावी? असे म्हणून त्या स्त्रियांनी आपल्या माना खाली घातल्या. भगवान श्रीकृष्णांनी जे ते समजले व त्यांनी त्या स्त्रियांना उटणे लावून स्नान करायला सांगितले व तुम्ही आतापर्यंत भोगलेल्या नरकाला उटण्याने लावून स्वच्छ करा असा आदेश दिला. त्याप्रमाणे त्यांनी तसे केले. यानंतर श्रीकृष्णाने सर्वांसमोर त्या स्त्रियांना प्रतिष्ठा मिळवून दिली, ती म्हणजे मी तुम्हाला पत्नी स्वरूपात स्वीकार करतो असे म्हणताच त्या स्त्रियांच्या माना वर झाल्या. त्यानंतर त्या सर्व स्त्रियांनी उटण्याने स्नान केले. त्यामुळे त्यांचे मन, आत्मा, शरीर पवित्र झाले. उटण्याच्या स्नानाने स्वच्छता वाढेल, शरीर, मन, आत्मा पवित्र होईल, आरोग्य चांगले राहील. आपले मन, आत्मा, शरीर पवित्र करून प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण आपल्या म्हणजे आपले पती म्हणून आता हे करणार आहेत. तर म्हणून त्यासाठी हे जी काही नरक चतुर्दशी आहे तर हिला खूप उटण्याला खूप महत्त्व आहे. तर आपण हे उटणे या दिवशी लावलेलं पाहिजे. अभ्यंग स्नान जरूर केलं पाहिजे. जो लावे उटणे तो पावे परमेश्वर असा याचा अर्थ होतो की त्या स्त्रियांनी उटणे लावले आणि त्यांना जे काही अपमानास्पद काही सहन करावा लागला होता, समाजाचा काही जो काही विरोध होता तो श्रीकृष्णाने दूर करून त्या आपल्या श्रीकृष्णाच्या पत्नी म्हणून समाविष्ट झाल्या. म्हणून जो लावे उटणे तो पावे परमेश्वर, त्याला परमेश्वर नक्कीच पावतो. त्या पद्धतीने आपल्याला नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नान करायचं आहे. स्नानाचं जे पाणी असतं त्यामध्ये पंचगव्य टाकायचं असतं. पंचगव्य म्हणजे गाईच्या 5 द्रव्यापासून बनलेलं असतं, ते पंचगव्य त्याला म्हणतात. त्यानंतर या दिवशी चौदस असते, जे धनत्रयोदशीला त्रयोदशी म्हणजे 13 दिवे लावतो, तर चतुर्दशीला चौदस म्हणत असतात, म्हणून 14 दिवे लावायचे असतात. तर एक दिवा आपल्याला यमदेवतेसाठी प्रार्थना करून सुद्धा या दिवशी दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा असतो. या दिवशी यमदेवतेचे पूजन सुद्धा करायचे असते. यमदेवतेला प्रार्थना करायची असते आपल्याला की हे यमदेवता, माझ्या शरीरात जो काही नरक आहे किंवा जे काही नरक वासना आहे, ज्या काही पद्धतीचे मला आळस आहे ते सर्व दूर करा. आणि आपल्याला असं म्हणून यमदेवतेला एक दीपदान करायचं असते. तर दीपदान करत असताना कणकेचा दिवाच घ्यायचा आपण जे, कारण जो दिवा आपण लावत असतो की नाही यमासाठी, तर तो दिवा परत लावला जात नाही. त्या कारणाने म्हणजे तो दिवा आपण वापरात ठेवत नाही, म्हणून तो दिवा कणकेचाच करायचा आणि नंतर तो बाहेर तिकडे टाकून द्यायचा. तर ते त्रयोदशीला सांगितल्याप्रमाणे दिवे लावायचे आहेत. नरक चतुर्दशी बघा, हा आळस आणि दुष्टपणा नष्ट करण्याचा दिवस आहे. आपल्या जीवनात नरक निर्माण करणाऱ्या ज्या काही हे आहेत, विकार आहेत, ते नष्ट झाले पाहिजे. या दिवशी मृत्यूची देवता यम यांची पूजा आपल्याला करायची असते. या दिवशी आपल्याला 14 दिवे तर लावायचेच आहे आवर्जून. त्यानंतर या दिवशी आपल्याला घरात श्रीकृष्णाची पूजा करायची असते, कारण त्यांनी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कथाभागात नरकासुराचा वध केला होता. त्या कारणाने आपल्याला सत्यभामा आणि जे काही श्रीकृष्ण देव आहेत तर त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. तर बघा, कृष्णदेव तुमच्याकडे जर फोटो असेल विष्णू नारायणाचा, तुम्ही त्याचीसुद्धा पूजा करू शकता या दिवशी. आणि दिवा लावत असताना काळजी घ्यायची आपल्याला की बघा, आता जे बाकीचे उरलेले 13 दिवे आहेत ते आपल्याला एक तुळशीपाशी, एक कोणत्या पण मंदिरात, एक कचऱ्यापाशी लावायचा आहे, एक खिडकीत लावायचा आहे, एक छतावर लावायचा आहे, दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे, दोन दरवाजात दोन लावायचा आणि एक बाहेर लावायचा आहे आपल्याला. त्यानंतर घराच्या मध्यभागी लावायचा आहे आणि उरलेले दिवे आपल्याला देवापाशी लावायचे आहे. जर ह्या वस्तू तुम्हाला जर अवेलेबल असतील तर त्या त्या ठिकाणी जाऊन तुम्ही दिवे लावू शकता, नाहीतर मग सगळे दिवे आपल्या देवापाशी लावायचे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा आपल्याला तुळशीपाशी लावायचा असतो. तर या दिवशी आपण पिपळाला सुद्धा दिवा लावला तर चालतो, पण पूर्वेला तोंड करून लावायचा, दक्षिणेला फक्त यमाचा दिवा आपल्याला लावायचा असतो. तर या पद्धतीने आपल्याला दीपदान सुद्धा या दिवशी करायचे असते. आणि उटणे लावून स्वच्छ होऊन आवर्जून आंघोळ करायची आहे. ज्यांचं आज शक्य नाही झालं त्यांनी उद्या आवर्जून करायचं आहे. पाण्यामध्ये पंचगव्य आपल्याला आवर्जून टाकायचं आहे. पंचगव्य नसेल तर मग काय करावं, तर गोमूत्र असेल तर एक थेंब गोमूत्र टाकू शकतात, तेही नसेल तर घरात बघा गुलाबजल अवेलेबल असतं, गुलाबजल टाका, त्यानंतर अत्तर टाका थोडंसं, आणि त्याने जर काहीच नसेल तर दुधाचा एक थेंब टाकला तरीसुद्धा चालते. दुधाचा एक थेंब टाकून आपल्याला मस्त स्वच्छ मनोभावे आंघोळ करायची आहे आणि देवाची प्रार्थना करायची. अशा पद्धतीने आपल्याला नरक चतुर्दशी स्नान करायचं आहे. तर अशी होती आजची माहिती. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.